हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. सध्या आषाढ महिना चालू आहे व प्रत्येकाच्या घरी तयार होणारा पदार्थ म्हणजे तिखट पुऱ्या व गुळाच्या गोड कापण्या. या तिखट पुऱ्या एकदम खमंग खुसखुशीत अशा बनतात. मिश्र पिठाच्या या झटपट अशा पुऱ्या कशा तयार करायच्या हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच यासोबत आपण या गुळाच्या खुसखुशीत अशा गोड कापण्यासुद्धा तयार करणार आहोत. अगोदर आपण कापण्या तयार करू. गोड कापण्या तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतला आहे. आता या पातेल्यामध्ये मी गूळ घातलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी पाणी घालायचं आहे व हा गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. यातील गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. आता यातील गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. यातील गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर हे गुळाच्या पाण्याचं मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता इथे साईडला मी एका ताटामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आणखी अर्धा वाटी मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला दोन चमचे डाळीचं पीठ घालायचं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने इथे मी दोन चमचे डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे म्हणजे अगदी थोडंसं पाव चमचा एवढं मीठ घालायचं आहे. तसेच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. तर वेलची पूड घातल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप हे आपल्याला थंडच घालायचं आहे, अजिबात गरम करून घालायचं नाही. आता तूप घातल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पिठाला तूप छान लागेपर्यंत किंवा हे तूप व पीठ छान मिक्स होईपर्यंत आपण हे व्यवस्थित असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता इथे तुम्ही पाहू शकता हे मी इथे थोडंसं मिक्स केलेलं आहे, तरीसुद्धा आपण थोडंसं दोन्ही हाताने हे पीठ छान चोळून घेऊया. तर इथे हे जे पीठ आहे ते छान असं मिक्स झालेलं आहे. सर्व पिठाला तूप छान लागलेलं आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊया. या पिठाची मूठ वळेल इतपत यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. आता इथे आपण जो गुळाचा पाक तयार केला आहे तो थंड झालेला आहे. आता हा गुळाचा पाक आपल्याला एखाद्या चाळणीने गाळून या पिठावरती थोडा थोडा घालायचा आहे. आता इथे मी अगोदर अर्धा गुळाचा पाक या पिठावरती घातलेला आहे.
हा पाक गाळल्यामुळे काय होतं, गुळामध्ये काही काड्या वगैरे असतील तर त्या चाळणीमध्ये अडकून राहतात. आता हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. आता बाकीचा जो गुळाचा पाक उरलेला आहे तो सुद्धा आपण याच्यामध्ये घालूया. ते मी दीड वाटी पिठासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आपल्या गुळाच्या ज्या कापण्या आहेत त्या छान गोड होतात. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करूया. आता हे मिश्रण तुम्हाला इथे थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटत असेल, परंतु घाबरण्याची काही गरज नाही आहे, कारण हे गुळाचं मिश्रण आहे. आपण जसजसं याला मळू तसं तसं हे मिश्रण कोरडं पडत जातं. व गुळाच्या कापण्यासाठी जेव्हा आपण पीठ मळतो त्यावेळी थोडंसं सैलसरच मळायचं आहे, कारण हे पीठ आपण थोडा वेळ साईडला ठेवल्यानंतर हे एकदम घट्ट असं होतं, त्यामुळे मळतेवेळी हे पीठ आपल्याला थोडंसं सैलसर मळायचं आहे. आता ताटालासुद्धा हे पीठ थोडंसं लागलं होतं, ते मी उलटण्याच्या साहाय्याने काढून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही पाहिलंच असेल की हे पीठ छान आता घट्ट झालेलं आहे. आता ताटालासुद्धा हे सर्व मिश्रण लागलेलं मी काढून घेतलं आहे. आता पीठ छान मळून घेऊया. हे पीठ मळल्यानंतर आपल्याला लगेचच कापण्या करण्यासाठी घ्यायच्या आहेत. इतपत आपल्याला पातळ हे पीठ मळायचं आहे. आता आपण कापण्या तयार करण्यासाठी घेऊ. इथे मी खसखस घेतलेली आहे. आता या पिठाचा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे व याप्रमाणे त्याची पारी तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं. आता या पिठाची आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर अशी याची आपण चपाती लाटून घेऊया. आपण जेव्हा कापण्या वगैरे करतो त्यावेळेला जेव्हा याप्रमाणे चपाती लाटून घेतो त्यावेळेला याला कोरडं पीठ अजिबात लावायचं नाही. थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावूनच ही चपाती लाटायची आहे. आता इथे मी ही चपाती लाटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही चपाती आपल्याला इतपत जाड अशी लाटायची आहे. आता यावरती आपण सर्व बाजूने खसखस लावून घेऊया. तर यावरती सगळीकडे मी खसखस टाकलेली आहे. आता हलक्या हाताने याच्यावरती आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचं आहे. आता याच्या आपण कापण्या कट करून घेऊया. लहान मोठ्या कशा आकारात तुम्हाला आवडतात त्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्या. इथे मी याप्रमाणे डायमंड शेपमध्ये मोठ्या मोठ्या अशाच कापण्या कट केलेल्या आहेत. आता या कापण्या आपण एका ताटामध्ये काढू व बाकीच्या सर्व तयार करून घेऊया. इथे मी बाकीच्या पिठाच्या सर्व कापण्या तयार केल्या आहेत. आता या कापण्या आपण तळून घेऊ. साईडला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण कापण्या सोडूया.
गॅसची फ्लेम ही मी फुलच ठेवलेली आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच या कापण्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. आता अलटवून पलटवून छान लालसर रंग येईपर्यंत आपण या कापण्या तळून घेणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकता हळूहळू या कापण्यांचा कलर आता चेंज होत आहे. या गुळाच्या कापण्या चवीला खूप अप्रतिम अशा लागतात. तसेच या कापण्या दहा ते पंधरा दिवस सुद्धा आरामात टिकतात. प्रवासासाठी सुद्धा आपण याप्रमाणे गुळाच्या कापण्या तयार करून घेऊन जाऊ शकतो. या कापण्या छान अशा टिकतात. आता या कापण्या छान लालसर अशा तळलेल्या आहेत. आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता याचप्रमाणे आपल्याला बाकीच्या सर्व कापण्या तळून घ्यायच्या आहेत. इथे मी सर्व कापण्या तळून घेतल्या आहेत. याप्रमाणे आपल्या या गुळाच्या खुसखुशीत अशा कापण्या बनवून तयार आहेत. आता आपण तिखट पुरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच वाटीने आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे हरभरा डाळीचं पीठ घालायचं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने इथे मी दोन ते तीन चमचे हरभरा डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा ओवा याप्रमाणे हातावरती क्रश करून घालायचा आहे. ओव्यामुळे या पुरीला छान टेस्ट येते. तसेच एक मोठा चमचा आपल्याला हिरवी मिरची व लसूण याचा ठेचा घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. इथे तेल मी थंडच वापरलेलं आहे, गरम केलेलं नाही. पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे मी इथे तेल घातलेलं आहे. आता अर्धा वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला थोडंसं घट्ट असं मळायचं आहे. आपण चपातीसाठी वगैरे पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट असं हे पीठ मी मळत आहे. हे पीठ मळण्यासाठी अंदाजे मला एक वाटी पाणी लागलेलं आहे. आता इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळल्यानंतर आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटे ठेवून द्यायचं आहे व त्यानंतर पुऱ्या लाटायच्या आहेत.
आता आपण पुऱ्या लाटण्यासाठी घेऊया. आता याप्रमाणे आपल्याला पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे. पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं आहे व याची छोटी पुरी लाटून घ्यायची आहे. याप्रमाणे तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या लाटू शकता किंवा एक मोठी चपाती लाटून त्याच्या एखाद्या झाकणाच्या किंवा वाटीच्या साहाय्याने याप्रमाणे छोट्या छोट्या पुऱ्या तुम्ही तयार करू शकता. इथे मी अगदी छोटा गोळा घेऊन याप्रमाणे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण बाकीच्या सर्व पुऱ्या लाटूया. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. पुरी तळण्यासाठी तेल हे कडकडीत गरम असावं. आता आलटवून पलटवून ही पुरी आपल्याला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता किती छान अशी ही पुरी फुललेली आहे. आता आलटवून पलटवून आपण ही पुरी छान कुरकुरीत अशी तळून घेतली आहे. ही पुरी आता आपण साईडला काढून घेऊया. आता याचप्रमाणे आपण बाकीच्या सर्व पुऱ्या तळून घेऊया. इथे दुसरी सुद्धा पुरी मी टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही छान फुललेली आहे. आता याचप्रमाणे बाकीच्या सर्व पुऱ्या मी तळून घेते. या तिखट पुऱ्यासुद्धा आपण प्रवासासाठी वगैरे सुद्धा घेऊन जाऊ शकतो, कारण या पुऱ्या एक चार ते पाच दिवस खूप छान राहतात, या अजिबात खराब होत नाहीत. तर अशा प्रकारे आपल्या या खमंग व खुसखुशीत अशा तिखट पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्या या खुसखुशीत अशा तिखट पुऱ्या व छान कुरकुरीत अशा गुळाच्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. आषाढ महिन्यामध्ये ही रेसिपी सर्रास केली जाते. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही तिखट पुऱ्या व गुळाच्या कापण्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.